नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. शिक्षण विभागाचा मोठा निर्णय, राज्यातील खाजगी बालवाड्यांची नोंदणी बंधनकारक. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020नुसार आता पूर्वप्राथमिक शिक्षणाचा समावेश पायाभूत स्तर म्हणून शालेय शिक्षणात करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील खाजगी बालवाड्यांची माहिती राज्य सरकारकडे उपलब्ध नसल्याने खाजगी बालवाड्यांना नोंदणी बंधनकारक करण्यात आली असून त्यासाठी 7 दिवसाची मुदत देण्यात आली आहे. शालेय शिक्षण विभागाने याबाबतचा शासन निर्णय प्रसिद्ध केला. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020मध्ये शिक्षणाचा 5+3+3+4 असा आकृतिबंध करण्यात आला आहे. त्यातील पहिल्या 5 वर्षामध्ये पूर्वप्राथमिक शिक्षणाची 3 वर्षे, वयोगट 3 ते 6, तसेच इयत्ता पहिली आणि दुसरी, वयोगट 6 ते 8 यांचा समावेश आहे. हा 5 वर्षाचा टप्पा शिक्षणाचा पायाभूत स्तर मानण्यात आला आहे. त्यानुसार पायाभूत स्तरांसाठी केंद्र आणि राज्य सरकारने अभ्यासक्रम आराखडाही तयार केला आहे. राज्य अभ्यासक्रम आराखड्यानुसार वय वर्षे 3 ते 8 या वयोगटातील प्रत्येक बालकाला मोफत, सुरक्षित, गुणवत्तापूर्ण आणि वैकल्पिकदृष्ट्या सुयोग्य वातावरण मिळवून देणारे प्रारंभिक बाल्यावस्था संगोपन आणि शिक्षण सहज उपलब्ध करून देणे अपेक्षित आहे. सद्यस्थिती वय 3 ते 6 वयोगटातील बालकांना अंगणवाड्या, बालवाड्या, शाळेला जोडून पूर्वप्राथमिक वर्ग आणि खाजगी वर्ग प्राथमिक वर्गाद्वारे शिक्षण दिले जाते. त्यापैकी शासकीय आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बालवाड्या, अंगणवाड्या यांची नोंदणी माहिती महिला व बालविकास विभागाकडे उपलब्ध आहे. तर खाजगी बालवाड्यांची माहिती राज्य सरकारकडे उपलब्ध नाही. त्यामुळे खाजगी बालवाड्यांची माहिती एकत्रित स्वरूपात राज्य, जिल्हास्तरावर आणि पालकांनाही उपलब्ध असणे आवश्यक आहे. त्यामुळे वर्षे वय 3 ते 6 या गटातील बालकांना शिक्षण देणाऱ्या private school, nursery, junior KG, senior KG, पूर्वप्राथमिक वर्ग अशा कोणत्याही नावाने सुरू असलेल्या खाजगी केंद्रांची नोंदणी करणे बंधनकारक असल्याचे शासन निर्णयात नमूद करण्यात आले आहे.